आता काय चाललंय इकडं? भाजलं.
भाजली, गरम शेगडी होती ना त्यामुळे भाजली.
आणि आज आहे श्रावण संपल्यावरला पहिला दिवस ना.
कालच झाला शेवटचा सोमवार. आज आमच्या इकडे सर्वांनी वशाट खायला चालू केलंय. मला आज पण उपवासच होता श्रावण संपून, पण का होता तर आज मला मंगळवार होता, त्यामुळे आज पण उपवासच होता. आता सोडायचा आहे.
इकडं काय केलंय?
थांबा एक मिनिट, आलाय मला. इकडे केली अंड्याची भाजी अशी ठसाकलंय भाजी, ठसाकली आणि असं अंड्याची भाजी केली अशी.
मला कसं काय ठसका नाही?
गावरान अंडे होते ना, आता घरचे बरेच दिवस झालं खाल्ले नाही, त्यामुळे अशी केली आपली मस्त गावरान पातळ भाजी.
हम्म.
आम्हाला म्हणलेलं सुकीच करावी, पण शिवचं पप्पा म्हणलं मला पातळ खायची, म्हणून पातळ भाजी बनवली.
हम्म.
त्यात टाकली अंड्याची बिर्याणी, केल्यात बाजरीच्या भाकरी.
इकडं भाकरी आहे.
सकाळी आपला व्हिडिओ एक भाग सकाळी मोठा व्हिडिओ
तर व्हिडिओ दोन टप्प्यात येत जाईल.
सकाळी पण सोडलाय, रात्रीचा रात्री नेटच नाही शिल्लक राहिले आमच्याकडे व्हिडिओला. नव्हता आता जेवायला ताट बनवायचं चाललंय, सगळ्यांना भूक लागली. आता एक बाजरीची भाकरी, अंड्याची भाजी, ह्यात अंड्याची बिर्याणी आहे. आणि तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी दाखवते बिर्याणी कशी अंड्याची भाजी केली पातळ या जेवायला.
इथं अंड्याची भाजी. हम्म.
अशी तरी भाजीला लागते आम्हाला.
हम्म. तर असं चाललंय.
असं आपलं आजचं जेवण. आणि सकाळी पण व्हिडिओ सोडलाय तो बघा, नक्की बघा.
तो जरा खास आहे कारण त्याच्यात आम्ही
खास आहे म्हणजे त्यात अनारशाची रेसिपी दाखवली, तुम्ही बघा.
हा
द्या कांदा आणि लिंबू. गावाकडच्या पद्धतीनं जेवण असतं, असलं गावाकडच्या लोकांना असलंच लागतं, पातळ चुरून सुक्क नाही कोण.
कांदा. मला तर अजून पण विश्वास बसा नाही बिर्याणी खाणार आहे म्हणून लय दिवसात ना.
महिना तर झालं, लय कुठं दिवस झाले या जेवण करायला आपलं.
अगं महिन्यात काय तीस किती दिवस असतात तीस.
एक महिनाभर वाशात नाही खाल्लं म्हणून काय होतंय आता पण आता गणपती.
अगं असं चाललंय गावाकडच्या पद्धतीनं जेवण आहे.
हा आणि असं कांदा लिंबू मीठ आमचं आपलं साधं सरळ सोपं.
तर मी काय म्हणत होते तुम्हाला,
दिवसभर ज्याच्या त्याच्या वडीनं जेते, कुठं कोण कुठं कोण कुठं असतं.
हा
आणि मग संध्याकाळचे सगळे एका जागेवर असतात.
ती म्हणत होते मी बिर्याणी खाते ती विश्वास बसा नाही.
संध्याकाळचं जेवण आमचं एकत्र. तिचा विश्वास बसा नाही बिर्याणी खाती, पण बिर्याणीच केली आज. ही अंड्याची केली हो असं आपलं ताट.
तरी अंड्याचीच केली.
शिवला नाजीला लागते आमच्या चपाती. तुम्हाला भाकरी देऊ का चपाती देऊ?
नको, चपाती दे.
चपाती दे त्यांना दोघांना.
एवढीच्या ताटात नको घेत जाऊ.
का?
जाऊ दे, त्यांना आवडतं जेवायला. दोघं आज्यांना तर रोज जेवत्यात त्याच ताटात.
दादा जेवायचं.
त्यांना ताटात जेवायला आवडतं.
चला
कसं आजीला आजीला लिंबू लागत नाही, आजीला कांदा लागत नाही, काहीच लागत.
खायला का लगेच गणपती बसणार आहेत.
आता गणपती बसायचा आल्यात जवळ, गौराई आल्यात जवळ, म्हणून आता दोन दिवस घ्या खाऊन. गुरुवारी काय आमच्यात खात नाहीत, गुरुवारच बंद केलंय आजीनं गुरुवार धरल्यामुळं.
हम्म.
आणि शुक्रवारी हरतालिका आहे आणि शनिवारी गणपती बसायच्यात. मग डायरेक्ट शिवचे बाबा जेवायला आलं ना, आज चपात्या शिल्लक आहे त्यामुळं आज आम्ही पण घेतली चपाती खायला आणि मगच आम्ही करणार आहे.
मगच <laughs>
मग तीच की आता शिवचे बाबा जेवले ना पित्र, नंतर मग शिवचे बाबा नाहीत ना, मग त्यांचे पित्र जेव घातल्यावर वशात खायचं, तोपर्यंत खायचं नाही असं आहे. सगळ्यांना दोन दोन अंडी.
ह्यात अंडे दे.
आजीला दोन पण नाही लागत. आमची आजी एकाच अंड्यावली आहे. हे शिवचं अंड, शिव पण नाही खात दोन, आजी पण नाही खात दोन. का देऊ तुम्हाला दोन?
नको दोन मला.
करा की मग.
नको तर मग जेवणच होतं माझं. तू पलीकड सर जरा.
मग तो का त्यांचं खाणं असले.
तर का इकडं आजीने एवढंच घेतलंय जेवायला, एक एकच.
आजीला एकच अंड लागतं. दोन अंडे दिल्यावर आजी ताटच घेऊन पळते लांब.
आणि तिकडं शिवच आहे ते पलीकडं.
आजीला अंडे नाही लागत जास्त, एकच लागतं.
आणि इकडं पप्पांचं आहे तिकडं.
इकडं पप्पांचं आहे, दिदीच्या इकडं माझं आणि दिदीचं आहे. दिदीला ना माझ्या जेवल्याशिवाय पोटच भरत नाही, मग आम्ही दोघीच आहे.
नाही, आता बसते की सेपरेट सेपरेट बसते आज.
हा एकटीच आहे परत तुला शेवटच्या.
म्हणजे असे ताटं केलेले आहेत आजची. आणि ह्यात हे बिर्याणी पण अजून गरम आहे. आता ह्या सगळेजण आमच्या घरी नाही ना अजून उघडलेलं पण जरा पातळ दिसते, मग तेही करावं लागेल.
गेली ना शिट्टी, वाप सुटली ना. नाही बाई.
शिट्टी झाली का?
या सगळेजण आमच्या घरी आज खूप दिवसांना बा महिन्यांना बेत बनवला एका महिन्यानी. पण दीदीला वाटतंय जास्त. दुपारी केलता गावरान तुपातला शिरा. आता इथे रवा, ते आजीला ते रवाच खायचं मन झालंय.
बघू दे थोडासा.
आजीला वशाटच आवडत नाही, काय करावं.
मला नाही आवडत अंड्याची पातळ भाजी.
मला ना पावसात पाऊस दिवसभर येत होता ना, ते भिजून भिजून मला ना झाली सर्दी, त्यामुळे मला
सगळ्यांनी घ्यायची.
कवा दिवसभर येत होता पाऊस.
त्या सारख्या शिका. काल आज
हम्म.
तू आधी
नाही आला पण काल येत होता ना, मग ते टिपी टिपी पावसात भिजून गायन मागं मला झाली सर्दी.
हम्म.
पावसात भिजल्यामुळे तुला ती सर्दी झाली.
सर्दी झाली काल दिवसभर आणि डोकं जड झाले माझं लय ना.
हा. छत्री असली तर छत्रीत काय बसा येतंय का?
असं गाया गेल्या की जावंच लागतं.
आमच्या इथे एकदा लय मोठा कागद होता, त्यात अख्खं माणूस दोन माणसं बसायची त्याच्यात.
हा ना, त्या सर्दीनं मला ना शिका पण जास्त येतात.
अजिबात
तू म्हणताय शिकतीये पण मला शिका येतात आणि डोळ्याला असं पाणी येतंय सारखं.
तर आज मला मला आनंद होतोय. हे आज
का ग?
आता या जेवण करायला.
नाही, आजच्यापेक्षा उद्या लय होणार हा.
हा ना, आज उद्या मटण आहे ना, त्यामुळे तिला आनंद होतो. आज दीदीच्या मनसोक्त जेवण आहे.
हम्म.
आणि आजीचं तोंड वाकडं झालंय, आजीला आमच्या आवडत नाही.
हम्म.
पातळ भाजी नाही आवडत अंड्याची.
अंड्याची पोळी आवडते आजीला. म्हणलेलं आजीने दुपारी केली काय खाल्लं काय माहीत, अंड्याच्या पोळी करून खा म्हणलं होतं आजीला. सकाळी पोळीच केली ती शिवच्या पप्पांना दीदीला. गेली मी गाया घेऊन, मला होता उपवास. आता संपली महिन्याची श्रावणी, आता पोटाला खाल्लेलं पण नाही सोसणार आहे दोन चार दिवस, त्यामुळं मापात खायचं.
हम्म.
तर ते रवा.
पोटभर जेवलं तरी सकाळचं नाही सोसणार आहे, असं झाली आमची परिस्थिती.
हम्म.
आता जेवण करायचं घेतले आपलं जेवण, आता घ्यायचं जेवण करून. आता वाजल्यास त्याला आठ. शिवचं पप्पा घरी असल्यावर लवकर जेवतो, नाही तर मग नाही लवकर जेवत आम्ही.
सव्वा आठ.
आणि व्हिडिओ आपल्याला दोन वेळेस पाहायला भेटणार आहे आता तुम्हाला, सकाळचा पण आणि संध्याकाळचा पण.
हम्म.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन कोण असेल सबस्क्राईब करा आणि सकाळचा व्हिडिओ पाहायला विसरू नका.
आणि तुम्हाला एक सांगायचं व्हिडिओमध्ये एका नाही आपल्या सकाळी कमेंट आलेली बघ त्यांची.
एका ताईंची कमेंट आली, त्यांचा पण चॅनेल आहे, सपोर्ट करा म्हणून.
हां.
तर करत जा आपलं, मोठ्या युट्यूबरला काय सगळे सपोर्ट करतात, लहानांना पण मोठ्यापर्यंत पोचवायचं आपलं कर्तव्य आहे ना. आपण कोणाच तरी व्हिडिओज बघणार आहे, मग त्यांचं बघितलं तर काय प्रॉब्लेम आहे. जे नवीन चालू झाले त्यांचे, आता आम्ही पण काय जास्त मोठं नाही, आमचं पण वॉच टाईम हे अजून मॉनिटायझेशन झालं नाही, पण जाऊ दे मरू द्या, माझी तर इच्छा आहे लहानांना मोठं करायचं, मोठी मोठीच झालेली आहेत, लहानांना थोडं मोठ्याकडे न्यायचं. तुम्हाला कसं वाटतंय माझा विचार सांगा आणि बाय बाय. कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye.